बाजार सावंगी व परिसरातील शेतकऱ्यांच्या ऑनलाईन यादीत घोळ. बळीराजा पुन्हा संकटात, मोजक्याच शेतकऱ्यांचे यादीत नाव. बाजार सावंगी या परिसरात 2023 या वर्षीच्या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन, मका व इतर पिकाची लागवड करून ई पीक पाहणी नोंद झालेल्या शेतकऱ्यांच्या याद्या कृषी विभागामार्फत ग्रामपंचायतीवर डकविण्यात आल्या. मात्र बाजार सावंगी व परिसरात ई पीक पाहणी नोंद केलेली असून सुद्धा यादीत नावे नसल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी, संताप व्यक्त केले असून बाजार सावंगी व परिसरातील जवळपास 700 शेतकऱ्यांची यादी डकविण्यात आली असून त्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर 20 गुंठ्यापर्यंत 1000 तर त्यापुढील जमिनीसाठी 50 रुपये गुंठ्याप्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी कृषी सहाय्यकामार्फत अर्ज भरून घेण्यात येत आहेत. मात्र बाजार सावंगीसह परिसरातील काही गावातील शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून व त्यांची नोंद करून सुद्धा बाजार सावंगी व परिसरातील शासनाच्या अर्थसहाय्य योजनेच्या यादीत नाव पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी गर्दी केली. शेतकऱ्यांची यादीत नावे आली नाहीत, त्यामुळे या शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहावे लागणार आहे. संबंधित यादी ही आम्हाला 73 महसूल विभागाकडून प्राप्त झाली, त्याला आम्ही काही करू शकत नाही. कुणाचे नाव राहिल्यास आमच्या विभागात अर्ज करू शकता, पण काही फायदा होणार नाही, असे कृषी सहाय्यक यांनी सांगितले. या कृषी सहाय्यकाची बोलीचीच भात आणि बोलीचीच कढी अशी गत झाली आहे. शेतकऱ्यांनी त्यांची व्यथा मांडत आम्ही ई पीक पाहणी 66 केली असून त्याची नोंद झाल्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, तरीही आमचे नाव यादीत नाही. आम्हाला न्याय न मिळाल्यास कृषी विभागात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुनीर शहा, छत्रपती संभाजीनगर.